हा जो Hydro Ganja आहे हा एक फार मोठं आपल्याकरता नवीन आव्हान झालंय, कारण थायलंड आणि अमेरिका या दोघांनी हायड्रो गांजाला लिगल केलाय, त्याची परमिशन दिली आहे अमेरिकेने आणि थायलंडने, आणि त्यामुळे तिकडनं मोठ्या प्रमाणात हा जो Hydro Ganja आहे हा कुरिअरच्या माध्यमातून वेगवेगळ्या पद्धतीनं आपल्या देशामध्ये पुश करण्याचा प्रयत्न होतो. मध्यंतरीच्या काळामध्ये आपल्या पोलिसांनी एक खूप महत्त्वाची कारवाई केली, पण ती कारवाईची व्याप्ती बघा की हा एक नवीन जिचकर नावाचा एक व्यक्ती आहे जो हा हायड्रो गांजाचं काम करत होता. यांनी आपल्याकडनं पळून गेला. पळून गेल्यानंतर यांनी ऑस्ट्रेलियामध्ये बंताव नावाचं एक आयलंड विकत घेतलं आणि ते आयलंड विकत घेऊन ऑस्ट्रेलियन पासपोर्ट मिळवला आणि त्यानंतर तो थायलंड आणि US मधनं Hydro Ganja आपल्याकडे या माध्यमातनं, कुरिअरच्या माध्यमातनं पाठवत होता. त्याच्यावर कारवाई झाली. पोलिसांनी कारवाई केल्यानंतर असं लक्षात आलं, त्यांनी पाठवलेला जो काही गांजा होता, हायड्रो जे काही होतं ते पोस्टनी त्यांनी पाठवलं. त्यात पोस्टाचे लोक सापडले, ते अरेस्ट आपण केले, त्यांनी पैसे घेतले, त्यांनी क्लिअरन्स दिला. मग कस्टमच्या लोकांनीही पैसे घेऊन क्लिअरन्स दिला, तेही सापडले, त्यांनाही अरेस्ट केलं. आणि त्यांना अरेस्ट केल्यानंतर असं लक्षात आलं की आपली दोन पोलीस हे त्याच्यामध्ये सामील आहेत, त्यांना आता बडतर्फ आपण केलं. त्यामुळे आपल्या लोकांनी आणि एवढं सगळं करून त्या नवीन जिंदलला तिथे जाऊन पकडून, नवीन जिंदल नाही, नवीन जिचकार, सॉरी, नवीन जिचकरला तिथे जाऊन पकडून आपल्या पोलिसांनी आणलं. त्यामुळे या संदर्भातली पोलिसांची पॉलिसी झिरो टॉलरन्सचीच आहे. मोठ्या प्रमाणात हे काम.